Leather World, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची शंभर टक्के गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर चार, बी एस एन एल ऑफिस पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक शहाण्णव शून्य चार बत्तीस अठ्याहत्तर त्रेसष्ट. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौदा पासष्ट चोपन्न.
सेनगाव शहरामध्ये लोकसभा निवडणुकीसंदर्भात येणाऱ्या सण उत्सवानिमित्त आदेशानुसार सेनगाव पोलीस स्टेशनच्या वतीनं रूट मार्चचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी सेनगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संतोष तांबे, पोलीस उपनिरीक्षक स्वामी, बीट अंमलदार यांच्यासह आर पी एफ जवानांनी संचलन केलं.